हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवत आहे शेंगदाण्याचे लाडू. त्याच्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेत आहे आणि हे शेंगा मी फोडून घेतलेल्या आहेत, म्हणजे गावाकडून आणलेल्या आहेत हे शेंगा. आणि हे शेंगाला पण चव पण छान लागते. तर मी ते कमी गॅसवर खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घेते, कारण कमी गॅसवर शेंगदाणे भाजले तर त्या लाडूला छान चव पण येते आणि छान लागतात ते लाडू. आणि या गूळ शेंगदाण्याचे लाडूचे खूप सारे फायदे आहेत. आपण सकाळी नाश्त्याला पण मुलांना देऊ शकतो. तर मी हे छान असे शेंगदाणे भाजून घेतले आणि आता काढून घेते. मी सर्व शेंगदाणे भाजून घेऊन मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान भाजलेले आहेत हे शेंगदाणे. आणि शेंगदाण्याची साल काढायची नाही, तसेच मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर बनवून घेते. तर मी आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे शेंगदाण्याची पावडर. आणि याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ टाकायचा आहे. मी आधी बारीक गूळ असा खिसून घेतला आणि याच्यामध्ये आता छान मिक्स करून घेते. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्या गुळाचे खडे तोंडात लागू नये याच्यासाठी परत हे एकदा मिक्स करून झाल्यानंतर परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि ते एकजीव करून घ्यायचे. तर मी आता हे परत मिक्सरला एकदा फिरवून घेते आणि आता मिक्सरला वाटून घेतलं सगळं. तर पहा याला आता छान असा कलर पण आलेला आहे लालसर असा. आणि आता मी पटापट लाडू बनवून घेते. तर छोटे छोटे बनवायचे, म्हणजे एक घेतला की लाडू एकाला संपतो, असा छोटे छोटे बनवून घ्यायचे लाडू. तर आता मी इथे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हीही थंडीमध्ये खाण्यासाठी असे लाडू बनवून घ्या, खूप छान लागतात.